स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना मतदारसंघातून संकलित केलेला एकवीस लाख रुपयांचा मदत निधी आमदार अभिमन्यू पवार यांनी केला सुपूर्द. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची इच्छा औसा मतदारसंघातील अनेक नागरिकांनी आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे व्यक्त केली होती. त्यानुसार बुधवार रोजी अनेक सहकाऱ्यांसह आमदार अभिमन्यू पवार यांनी मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन औसा मतदारसंघातील नागरिकांनी जमा केलेला एकवीस लक्ष रुपयांचा मदत निधी दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द केला. यावेळी बोलताना आमदार अभिमन्यू पवार म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पूर्णपणे देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभे असून देशमुख कुटुंबियांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा शब्द आमदार अभिमन्यू पवार यांनी यावेळी दिला.
अमाऊंट गोळा केली होती राशी, ती राशी सुपूर्द करायची विनंती करायला मी आलो होतो आणि त्यांनी राशी घेतली माझ्याकडून, त्यामुळे मला आनंद आहे की पुन्हा फुलाची पाकळी आम्ही देण्याचा प्रयत्न केला. यातून काय होत नाही, पण शेवटी एक आधार म्हणून आमची सामाजिक भावना आहे, एक सामाजिक दायित्व म्हणून आपण ते त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यासाठी मी आलो होतो. आणि त्याचबरोबर विश्वास द्यायला आलो आहे की सरकार तुमच्या सोबत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय संवेदनशील व्यक्ती आहे, त्यांना अतिशय गहिरा घाव झालेला आहे घटनेनंतर. मी स्वतः त्यांना गेल्या अनेक वर्षापासून ओळखतो जवळून, म्हणून ते मुख्यमंत्र्याचा संदेश पण द्यायला मी त्यांना आलो की मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही सगळं सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं आहोत. माननीय शिंदेसाहेब असतील, माननीय दादा असतील, आम्ही संपूर्ण सरकारच महायुतीचं. आणि तुम्ही बघाल तर ज्या ज्या मागण्या देशमुख कुटुंबियाकडून आल्या त्या सगळ्या जवळपास आम्ही मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आता त्यांची आता काय नवीन मागणी अजून माझ्याकडे आली नाही, पण धनंजयनी मला आता सांगितलं की दोन दिवसांनी माझ्याकडे भेटायला येणार आहेत. त्यांच्या काय ज्या मागण्या असतील त्या जशा तशा मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालेल आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्री ऍक्ट करतील, मला असा विश्वास आहे.
हे संपूर्ण प्रकरण फास्टॅग.